आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासंदर्भात निवडणूक आयोगानं मंगळवारी मोठा निर्णय दिलाय. अजित पवारांचा गटच राष्ट्रवादी पक्ष असल्याचं आयोगानं निकालात म्हटलंय. शिवाय पक्षचिन्हही अजित पवार गटाला मिळालंय. त्यानंतर अजित पवार यांनी पत्रकार परिषद घेत या निर्णयाचं स्वागत केलं. यावेळी पक्ष पळवल्याच्या आरोपावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
यांनी एक आरोप केलेला आहे आता, म्हणजे दिल्लीमध्ये बोलताना, की अदृश्य शक्तींनी मराठी माणसाचा पक्ष पळवला, असा जो आरोप त्यांचा केला जातो, त्यावर काय म्हणणं आहे? खरंच असं स्वरूपाचं झालं?
आम्ही सगळेजण मराठीच आहोत का रे? आपण मराठीच आहोत ना? आम्ही मराठीच आहोत. त्याच्यावर पक्ष पळवायचा प्रश्न येतो कुठं? काय कोणाला काय म्हणायचं, आम्ही त्यांच्याबद्दल जास्त टीका टिप्पणी करू शकत नाही. आम्ही काम कामाचा विचार करणारी माणसं, काम करणे, महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करणे, केंद्राच्या जास्तीत जास्त योजना महाराष्ट्रामध्ये आणणे आणि नवीन पिढीला बरोबर घेऊन, वडीलधाऱ्यांना बरोबर घेऊन महाराष्ट्रामध्ये डेव्हलपमेंटच्या करता प्रयत्नशील राहणे, एवढंच आमचं काम आहे.
आमदार आमदारांचं संख्याबळ म्हणजे पक्ष असू शकत नाही. आमदारांचं संख्याबळ
दोन हजार एकोणीस पासूनच हे जे असा प्रयत्न जो आहे पक्ष तोडण्याचा प्रयत्न केला जात होता, असं विरोधकांचं म्हणणं आहे.
काय काय
दोन हजार एकोणीस पासून तुम्ही कट रचत होता.
कोण मी कोण विरोधक कोण?
जितेंद्र आव्हाड.
हा प्रश्न पण त्यांनीच विचारायला सांगितलं का?
मी कुठला कुणाच्याही आरोपाला उत्तर द्यायला बांधील.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.